श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे आपले ब्लॉग स्वामींच्या स्वामी चा स्वामी या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामी माऊली तुमचं सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामी जर्नी प्रार्थना मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुळशीची वाळलेली काडी असते ती घरात या ठिकाणी ठेवल्याने घरावर कितीही मोठं संकट असेल तरी ते नक्की दूर होईल लक्ष्मी मनातील मातेची कृपा तुमच्या मुलांवर तुमच्या पतीवर तुमच्या घरावर नक्की राहील मित्रांनो तुम्ही शास्त्रांमध्ये पाहिलंच असेल की तुळशीला अनन्य साधारण महत्त्व आहे तुळशी मातेची पूजा म्हणजेच लक्ष्मी मातेची पूजा ग्राह्य धरली जाते तुळशी मातेमध्ये माते तुळशी माता आपल्या विष्णूंना भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे तसेच तिच्यामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो त्यामुळे आजची माहिती खूप महत्वाची आहे नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा चला तर व्हिडिओला सुरुवात करते उठून या प्रात तुळस वंदावी वंदावी माऊली तुळस संतांची सावली मुकुटे वाहिले विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी लक्ष्मी वसे त्याच्या घरी येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी तुळशी मीना ज्यांचे घर ते तव जानावे अघोर तेथे वस्ती यमकिंकर आज्ञा आहे म्हणून तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्याची प्रसन्न श्रीहरी तुलसी वृंदावन जे करी प्रदक्षिणा नामा म्हणे तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये ज्या घराच्या अंगणामध्ये तुळस नाही तर हे घर अघोर मानलं जातं भयंकर मानलं जातं त्या घरामध्ये त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव्य असते ते ईश्वराचे आज्ञा म्हणून आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे तर त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान नेहमी कृपा असते ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात तर त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडणार नाही त्या कुटुंबावर घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद असतोच आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते तुळशी माता ही लक्ष्मी मातेची स्वरूप असल्यामुळे असं म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्यांच्या घरी लक्ष्मी पाणी भरी आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी तुळशीच्या एका काडीचे महत्व जाणून घ्यायचे आहेत घेणार आहोत म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता तर त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करू शकतो जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही आपल्या घराची भरभराट होईल आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता पण त्याचा हा प्रभावी उपाय करणार आहोत जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल आता पाहूयात की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे तुळशीची वाळलेली काळी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो रोज तिची पूजा करतो तुळशीजवळ दिवा दिवा नक्कीच लावतो प्रज्वलित करतो परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर कधीकधी आपल्याला अंगणातील तुळस सुकून जाते किंवा कोरडी पडते अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजत नाही तर असं आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला लगेच ती तुळस तिथून काढायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्या वरच्यावर तुळशीच्या काड्या सुकल्या असतील कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत आपण काहीही झाले तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर् विसर्जित करायची नाही कारण तुळस ही लक्ष्मी मातेची स्वरूप आहे आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या काड्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक पावडर करून घेऊ शकता आणि त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ही बारीक चाळून घेतलेली तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्री हरिविष्णूंच्या त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती असतेच तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीला ही तुळशीची केलेली पावडर आपल्याला दररोज लावायची आहे असे भगवान श्री विष्णूंना पण तुळशी तुळशी अत्यंत प्रिय आहे तुळशी माता ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंना आणि बाळकृष्ण यांना या तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे जेणेकरून आपल्यावर आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्री विष्णूंची देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट ही होत राहील आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीचा तुळ लक्ष्मीचा तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील लावू शकता यामुळे आपले मन शांत राहतं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढू लागतो आपलं मन एकाग्र होतं आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागल्यास सुरुवात होते आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि ती तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही शारीरिक समस्या असतील अडचणी असतील त्यांनी दररोज सकाळी या तुळशीची पावडरमध्ये थोडंसं मध मिक्स करून ग्रहण केलं तर ता त्यांना नक्कीच फायदा होतो यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल आणि काही अडचणी असतील तर शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये काही त्रास असेल तर हे सर्व काही या तुळशीच्या पावडरचं आपण ग्रहण केल्यामुळे सर्व निघून जाईल त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव हो किंवा जी कोणती नकारात्मकता असेल ती दुसऱ्या दिवशी आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी दिवे लागायच्या वेळेस आपण हे पाणी तयार करायचे आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे मित्रांनो आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी घरामध्ये आहे असं केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची चार पाने आणि तुळशीच्या दोन तीन वाळलेल्या काड्या एका ग्लास भर पाण्यात टाकून ठेवायच्या आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचे यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल तुमचे जे काही शारीरिक आजार आहेत ते नक्कीच यामुळे दूर होतील त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असता प्रयत्न करत असता तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील प्रगती होत नसेल किंवा काहीही कुटुंबावर सत सतत अडचणी विघ्न येत असतील तर आपल्या तुळशीचे तीन ते चार पाने घ्यायचे आहेत तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि तीन दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजेनंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष वास्तुदोष असेल तर घराच्या को आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्यायचं आहे आणि तुळशीला आपल्या नियमित तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचे आहे तुळशीला जल अर्पण केल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत त्याचबरोबर घरामध्ये कुटुंबामध्ये व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवारी माता लक्ष्मीचा वर असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तुळशी अर्पण करायची आहेत आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे त्याचबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायची आहे त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्या कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपलं घर धन धान्याने भरावे यासाठी लाल रंगाचे वस्त्र घ्या हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचे वार आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे चार ते पाच काळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे माता लक्ष्मीसमोर ठेवून याची विधिवत पूजा करायची आहे त्यानंतर या तुळशीच्या काळ्यांसोबत दोन अखंड लवंग देखील ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्या ज्याची विधिवत पूजा केल्यानंतर धूप दीप दाखवायचे हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत आपल्या घरातील भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर याची पोटली बनवून ती तुम्ही तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता तुमच्या पर्समध्ये दे, पाकिटमध्ये दे देखील ही पोटली ठेवू शकता त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जर तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये दे देखील विसर्जित करू शकता कारण तुळशी माता आता लक्ष्मीचे स्वरूप आहे त्यामुळे त्या, त्या कचऱ्या कुंडीमध्ये तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य त्या ठिकाणी विसर्जित करायचे आहेत मित्रांनो तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा असतो त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता तुम्हाला आयुष्यभर धनधान्य धान्याची कधीच कमतरता भासणार नाही अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या काड्यांच्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत मिळवायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ऐश्वर्या वाढवायचे आहे तसेच तुळशीचे वाढलेल्या काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये पण ठेवू शकता जेणेकरून तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद कायम राहील मित्रांनो तुळशीच्या काड्यांचा हा उपाय तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थन नक्की कमेंट करा अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थन श्री गुरुदेव दत्त